नमस्कार, मी प्रज्ञा शिंदे. तुम्ही पाहत आहात आवाज मराठी. आवाज मराठीच्या आजच्या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. वर्षातील तीनशे पासष्ट दिवसापैकी प्रत्येक व्यक्तीसाठी तिचा जन्मदिवस हा अत्यंत खास असतो. पण आज आपण अशा व्यक्तीच्या कार्यक्रमामध्ये आलेलो आहोत ज्यांचा जन्मदिवस त्यांच्यासाठीच नव्हे तर महाराष्ट्र आणि मराठी भाषा या दोघांसाठीही गौरवास्पद आहेत आणि त्या व्यक्ती म्हणजे यास्मिन शेख मॅम. यास्मिन शेख मॅम यांनी मराठी आणि महाराष्ट्रासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि गौरवास्पद योगदान दिलेलं आहे. याच त्यांच्या कार्यक्रमाबद्दल आपण काही लोकांशी चर्चा करणार आहोत. आता आपल्यासोबत आहेत यास्मिन शेख मॅमच्या मुलगी रुमा बावीकर मॅम. नमस्कार मॅम.
नमस्कार.
मॅम, आता शेख मॅम शंभरीमध्ये प्रवेश करत आहेत, याबद्दल एक मुलगी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
माझी आई जसजशी तिचं वय वाढत गेलं तसतसं माझ्या असं लक्षात आलं की आम्हाला दिसतंय की तिचा उत्साह, तिचं बांधिलकी ह्या विषयावरची आणखीन आणखीनच वाढत गेली. आणि तिचा स्वभाव असा आहे की कोणीही तिला थोडीशी देखील शंका विचारली व्याकरणावरची किंवा काही संदर्भ देखील विचारले तर ती जर तिला माहिती नसेल तर ती त्यांना सांगणार की मी बघून मग तुम्हाला सांगते, आणि ते सगळं बघून वाचून मग ती त्या व्यक्तीला परत फोन करून उत्तर देते. आणि कितीही तिला थकलेली असली तरीही कोणाचा काही लेख तपासून द्यायचा असेल, कोणाचं पुस्तक तपासून द्यायचं असेल तर मनापासून ती सम तपासते. आणि नुसतं व्याकरण नाही तर त्यातला मजकूर देखील तिला समजा कुठे खटकला किंवा कुठे त्याचं आणखीन चांगलं मूल्य वाढायला पाहिजे असं असेल तर त्या व्यक्तीबरोबर ती इतकी वेळ देते. आणि हा तिचा स्वभावामुळे इतकी माणसं जोडली गेली आहेत. आजच्या कार्यक्रमाला ज्या जवळजवळ पन्नास ते साठ लोकं ही आमच्या नात्यातली नाही आहेत, तर ती तिच्या भाषेमुळे तिला जोडली गेलेली मा माणसं आहेत आणि ती आज आवर्जून त्या कार्यक्रमासाठी आलेली आहेत. तो प्रेम आणि आदर आणि कौतुक ह्याच्यामुळे ते आले. आणि तिचा स्वभाव अतिशय गोड स्वभाव, आणि ती स्वतः जेव्हा एकटी जवळजवळ पंच्याण्णव वर्षापर्यंत ती एकटी राहत होती, तिच्याकडे कोणीही आलं तर ती स्वतः चहा करणार आणि चहा प्यायल्याशिवाय माणस आलेल्या पाहुण्याला बाहेर पडूच देणार नाही ती. अगदी तिच्याकडे गोड पदार्थ तयार असणार, ते दिल्याशिवाय ती इतका तिचा पाहुणचार म्हणजे तिच्या विद्वत्तेबरोबर एक व्यक्ती म्हणून देखील तिच्यामध्ये खूप असे गुण आहेत की जे गुण ते इतकी माणसं जोडण्यासाठी कारणीभूत ठरले आहेत.
एक तर मी त्यांना त्यांची लेखणी अशीच चालू राहावी अशासाठी शुभेच्छा देते. मराठीची सेवा त्यांच्याकडनं खूप झालेली आहे आणि असं मी त्यांना आमच्या पिढीकडनं असं आश्वासन देईन शुभेच्छा देताना की आम्ही सुद्धा त्यांनी जे व्रत म्हणून जणू काही अंगीकारलेलं आहे मराठीच्यासाठी काम करण्याचं, ते आमच्या शक्तीनुसार पुढे नेऊ, अशा पद्धतीनं मी त्यांना शुभेच्छा देईन.
अम, यास्मिन शेख मॅमनी जे मराठीमध्ये काम केलेलं आहे ते कशा प्रकारे महत्वाचं आहे किंवा वैशिष्ट्यपूर्ण आहे असं तुम्हाला वाटतं?
यास्मिन शेख बाईंनी जे मुख्य काम केलंय ते म्हणजे प्रमाण मराठी भाषेचे जे नियम आहेत ते नियम सर्वसामान्यांसाठी उलगडून दाखवण्याचं काम त्यांनी केलंय आणि हे काम अतिशय महत्त्वाचं आहे, कारण भाषा ही फक्त विद्वानांसाठी नाही तर ती सर्वसामान्यांसाठी असते आणि सर्वसामान्यांना तिच्या नियमांविषयी एक प्रकारचा आदर निर्माण झाला पाहिजे. तो झाला म्हणजे प्रेम असतं पण नुसतं प्रेम पुरत नाही, त्या प्रेमाला कुठेतरी अभ्यासाची जोड लागते, आदर राखण्यासाठी जी काही आपण काळजी घ्यायला हवी ती वृत्ती बाणावी लागते आणि ह्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आहेत आणि ते मला फार मोलाचे वाटतात.
यास्मिन शेख आपल्या कामाबद्दल विलक्षण निष्ठा बाळगून होत्या. मला आठवतं, ज्या वेळेला आम्ही प्रथम त्यांच्याकडनं व्याकरणविषयक सल्ला घ्यायला सुरुवात केली तेव्हा व्याकरण सल्लागार असं त्यांचं नाव श्रेयनामावलीमध्ये पहिल्याच पानावरती दर्शनी भागात छापलेलं होतं. त्यावेळेला व्याकरण सल्लागार असं एखादं पद मराठी भाषेत कुठल्याही नियतकालिकामध्ये नव्हतं. व्याकरण सल्लागार असं म्हणणारी व्यक्ती ही प्रथम अंतर्नादनी ही प्रथा रूढ केली. त्याचं कारण असं की आमचं मासिक हे मराठी भाषा आणि साहित्य यांच्या संवर्धनासाठी म्हणून, सांस्कृतिक समृद्धीसाठी म्हणून निघालं होतं. त्यामुळे त्या मासिकामध्ये चुका असणं चालणार नव्हतं. सुदैवानं यास्मिन शेखबाई इतक्या दक्षतापूर्वक काम करायच्या की त्यामुळे चुकांचं प्रमाण जवळजवळ नाहीसं झालं. एकही चूक नव्हती असं म्हणण्याचं धाडस मी करणार नाही. अजून अजून काही चुका असं राहूनही गेल्या असतील, मनुष्य स्वभाव आहे शेवटी. त्या नेहमी म्हणायच्या की आपल्या अंकात जर एखादी चूक दिसली तर मला अंगावरती ओरखडा उमटल्यासारखं वाटतं. आणि हे मला आठवतं की जेव्हा त्यांचे यजमान हार्ट अटॅक येऊन रुबी हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागामध्ये दाखल होते तेव्हा त्या I C यूमध्ये बसून सुद्धा त्यांनी अंतर्नादचं काम करून दिलं होतं. आणि हे काम काही त्या पैशाकरता करत नव्हत्या, कारण आम्ही त्यांना देऊ शकत होतो ते मानधन इतकं कमी होतं, पण तरीसुद्धा निष्ठेने त्यांनी हे काम तेवीस वर्ष केलं. तेवीस वर्ष आमचा व्याकरण सल्लागार त्या होत्या.
आणि त्यांच्याकडनं मला खूप काही शिकायला मिळालं. त्या नेहमी म्हणायच्या की भाषेला धर्म नसतो, भाषेला जात नसते. लोक मला विचारतात, तुम्ही शेख मग तुम्ही मराठी का बोलता, तुम्ही उर्दू बोलायला हवं. तर मी त्यांना नेहमी म्हणते, मराठी ही माझी मातृभाषा आहे, माझ्या मातृभाषेवर माझं प्रेम आहे आणि तुम्ही मातृभाषेवर प्रेम करा, कारण भाषेला धर्म नसतो, भाषेला जात नसते. इतक्या निष्ठेने अशा प्रकारचं काम वर्षानुवर्ष करून सुद्धा त्यांच्या प्रसिद्धी परांगमुख स्वभावामुळे त्यांना कधी आपण प्रकाश झोतामध्ये यावं, चार लोकांमध्ये आपलं आपली वाहवा व्हावी, अशा प्रकारची भावना, ज्याला सेल्फ प्रमोशन म्हणतात, से स्वतःचा ब्रँड प्रमोट करणं म्हणतात, हा प्रकार शेखबाईंनी कधीही केला नाही. त्यांची व्याकरणविषयक दोन पुस्तकं ही प्रसिद्ध आहेत आणि मराठी भाषेच्या अभ्यासकांना ती कायम मार्गदर्शक ठरली. त्यांच्या सहवासात मी आलो आणि इतके वर्ष राहिलो, त्यांनी मला आपला मानसपुत्र मानलं, हे मी माझं भाग्य समजतो.
आपल्याला समाजामध्ये फारच अपवादात्मक असे लोक भेटतात की ज्यांनी आयुष्याच्या शंभरीत प्रवेश केलेला आहे आणि त्यामध्ये डॉक्टर यास्मिन शेख आहे. एकवीस जून याचे अजून दोन वैशिष्ट्ये आहेत. हा वर्षातला सर्वात मोठा दिवस मानण्यात येतो आणि त्या दिवशी यांचा जन्म झालेला आहे आणि त्यानुसार यांना दीर्घ आयुष्य लाभलेलं आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट अशी की आज जागतिक ह्युमॅनिस्ट दिवस आहेत आणि आपलं अख्खं आयुष्य ह्युमॅनिझम या एका संकल्पनेभोवती त्यांनी ओवलेलं आहे. म्हणून अशा सतायुषी शंभरी गाठलेल्या डॉक्टर यास्मिन शेख म्हणजेच त्यांच्या मूळच्या जेरुशा रुबेन यांना मी मुस्लिम सत्यशोधक मंडळाच्या वतीने शुभेच्छा देतो.
अ, यास्मिन शेख मॅमनी मराठी भाषेमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे, तर हे योगदान कशा प्रकारे महत्त्वाचं आहे असं तुम्हाला वाटतं आणि या योगदानाचं काय वैशिष्ट्य आहे?
खरं म्हणजे प्राध्यापक यास्मिन शेख या मराठीच्या, महाराष्ट्राच्या आणि मानवतेच्या एक वैभव आहे असं मला वाटतं. व्याकरणासारखं वृक्ष वाटणारं, अवघड वाटणारा असा विषय लोकांच्या तळ हातावरती फुलपाखरासारख्या ठेवणाऱ्या या यास्मिन शेख आहे की ज्यांनी मराठी भाषेवर केवळ प्रेम केलेलं नाही आहे तर मराठी भाषेचं तेवढ्याच तन्मयतेने प्रसार केला, प्रचार केला, वाहून घेतलं आणि आजही शंभरीत असताना ते तेवढ्याच तन्मयतेने, उत्साहाने, जिव्हाळ्याने या विषयाकडे पाहतात.
मातृभाषेवरती आपण प्रेम केलं पाहिजे, हे जे त्यांचं ब्रीद आहे ते आपल्या आयुष्यामध्ये त्यांनी पूर्णतः साकारलेलं आहे. म्हणून त्यांच्याविषयी मला अभिमान वाटतो. मराठी भाषेसाठी एक फार मोठं वरदान म्हणजे प्राध्यापक यास्मिन शेख.
यास्मिन शेख मॅमलाच मुस्लिम सत्यशोधक मंडळानं मंडळाचा एक महत्त्वपूर्ण गौरवशाली पुरस्कार प्रदान केला आहे. तर नेमकी हा पुरस्कार मॅमला देण्यामागे मंडळाची काय भूमिका होती?
माझ्या दृष्टीने हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचं कारण असं, यास्मिन शेख या हमीद दलवाई यांना प्रत्यक्ष भेटलेले आहेत, त्यांच्याशी हितगुज केलेले आहे. मुस्लिम महिलांचे प्रश्न समजून घेऊन आकाशवाणीवरती व्याख्यानंसुद्धा दिलेली आहेत. हमीद दलवाई जेव्हा जसलोक हॉस्पिटलमध्ये मरणयातना भोगत होत्या तेव्हा त्यात जाऊन श्रीपू भागवतांच्या सोबत जाऊन त्या भेटल्या. मुस्लिम सत्यशोधक मंडळाने आपल्या सुवर्ण जयंती वर्षाच्या नंतरचा जो सत्यशोधक फातिमा बी शेख कार्यगौरव सन्मान पुरस्कार, आम्ही फातिमा हा जो पुरस्कार आहे तो यास्मिन शेख यांना दिला. याच्या पाठीमागचे जे अनेक कारणं आहेत, मी तर म्हणेल मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे एक कृतिशील कार्यकर्ता म्हणून मी यास्मिन शेख यांच्याकडे पाहतो. त्याचं कारण असं आहे, आधुनिक शिक्षण घेतलं पाहिजे, हे त्यांनी आधुनिक शिक्षण घेतलं. मराठी भाषेवरती प्रेम करा, ते व्यवहारात आणा, ते अनुसरा, त्याचा अभिमान बाळगा, हे मुस्लिम सत्यशोधक मंडळ म्हणतं असतं. तसा प्रचार ज्या यास्मिन ताईंनी स्वतः केलेला आहे. हमीद दलवाईंना दोन मुली, दोघींचेही आंतरधर्मीय विवाह झालेले आहेत. तसं यास्मिन ताईंना दोन मुली आहेत. शमा त्यांनी भागवतांशी लग्न केलं, रुखसाना ज्यांनी बावीकरांशी लग्न केलं, म्हणजे आंतरधर्मीय विवाहाचे ते चाहते आहेत. त्यानंतरचा आणखीन एक भाग असा की मुस्लिम सत्यशोधक मंडळ स्पेशल मॅरेज ॲक्ट यानुसार लग्न करू इच्छिते आणि यास्मिन ताईंनी स्पेशल मॅरेज ॲक्ट अस्तित्वात येण्यापूर्वी म्हणजे एकोणीसशे चोपन्नच्या पूर्वी एकोणीसशे पन्नासमध्ये त्यांनी शेख यांच्याशी त्यांचं जेरुशा रुबेन ज्यू कुटुंबियातल्या श्रीपू भागवत, श्रीप माटे, करंदीकर या लोकांनी शेख कुटुंबियांशी परिचय करून दिला. कुठलंही धर्मांतर न करता त्यावेळेस शपथ घेऊन की मी कुठलाही एक लौकिक अर्थाने असणारा धर्म पाळणार नाही, या दोघांनी शपथ घेतली. माणूस म्हणून जगेल, मानवतेवरती प्रेम करेल, हे ब्रीद त्यांनी आयुष्यात स्वतः आदर्श म्हणून वागला आणि लोकांपुढे आदर्श ठेवलेला आहे. हे सगळं जे काही आहे मानवतेवरती प्रेम करणं, यावर्षी साने गुरुजींची एकशे पंचवीसावी आपण जयंती साजरी करतोय. यास्मिनताई शंभराव्या वर्षात पदार्पण करतात. साने गुरुजी म्हणाले होते, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगावरती प्रेम अर्पण करणाऱ्या या यास्मिनताई आहेत, म्हणून मुस्लिम सत्यशोधक मंडळाला त्यांचा अभिमान वाटतो.
यास्मिन शेख या नव्याण्णव पूर्ण करून आता शंभरीत प्रवेश करतायत. व्याकरण क्षेत्रामध्ये जर त्यांचं काम पाहिलं तर हा शब्दकोश आणि त्यांनी लिहिलेलं लेखन मार्गदर्शक हे महाराष्ट्र शासनानं काढलेलं पुस्तक अतिशय लोकप्रिय आहे. आज आपण आपली मुलं इंग्रजी माध्यमात शिकतायत, पण आपली मराठी संस्कृती, मराठी अभि अभिभा अभिरुची ही आपण जपली पाहिजे, कारण ती आपली संस्कृती आहे. आणि म्हणून हा हे जे पुस्तक मला होतं की त्यांनी दिलेलं, त्यांनी आतापर्यंत दिलेलं पंच्याहत्तर वर्ष मराठी साहित्यिक काम केलेलं आहे आणि आपण दस्तऐवज करत नाही, या निमित्ताने त्यांचं दस्तऐवज राहील आणि त्यांचा विचार पुणे विद्यापीठाला, मुंबई विद्यापीठाला, अनेक विद्यापीठाला जे मराठी साहित्यात काम करतायत त्यांना तो उपयुक्त ठरावा ही माझी खूप इच्छा होती. आणि म्हणून गेले अनेक दिवस कष्ट करून वेगवेगळ्या प्रकारचे लेख घेऊन, व्याकरणतज्ञांचे लेख घेऊन हा मी म्हणजे हा जो ग्रंथ आहे की मूर्तिमंत मराठी प्रेम यास्मिन शेख हा संपादित केलेला आहे आणि संपादन करण्याची मला संधी मिळाली. मला ते नेहमीच मला म्हणतात की तू माझा पोटातून नाही आलास, तू माझा मानसपुत्र आहेस, माझ्या पोटातून जरी नाही आलास तर तू माझा मानसपुत्र आहेस. मला खूप मोठा आनंद आहे की त्यांची सगळी पुस्तकं त्यांनी मला दिली आणि प्रत्येक पुस्तकावर त्यांनी मला लिहिलेलं आहे की माझा पुत्रतुल्य दिलीप फलटणकर यास मनापासून सप्रेम भेट आणि सुखी राहा. आशीर्वाद हा माझ्या आईसारखे आहेत आणि त्यांची सेवा करायला मिळाली हे मी माझं भाग्य समजतो.
मला त्यांच्याबद्दल मनापासून प्रेम, आदर या दोन भावना आहेत. त्या श्रीम माट्यांच्या विद्यार्थिनी होत्या आणि जवळजवळ माट्यांच्या घरच्यासारख्या होत्या, म्हणून मला थोडासा त्यांचा हेवा पण वाटतो. मी ज्या वेळेला श्रीम माट्यांचं निवडक श्रीम माटे हे दोन खंडात आम्ही प्रकाशित केलं, देशमुख कंपनीचं प्रकाशन आहे, त्याचं संपादन मी केलं. त्या कार्यक्रमाला त्या आल्या त्या तेव्हा आमची ओळख झाली आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचा माटे श्रीम माट्यांच्याबद्दलचं बोलणंही मला खूप ऐकायला मिळालं आणि त्याच्यातनं त्याही मला समजत गेल्या. आमच्या कार्यक्रमात त्यांनी अतिशय हृदयस्पर्शी भाषणही केलं होतं प्रकाशन समारंभात आणि त्या दोन खंडांना मी एक मोठी प्रस्तावना लिहिली आहे, ती नंतर वाचून पुन्हा त्यांचा मला फोनही आला होता असं आठवतं. एक अत्यंत समाधानी, कृतार्थ, रसिक आणि ज्यांनी अकॅडमिक कॉन्ट्रीब्युशन भाषा या विषयात भरपूर केलेलं आहे अशी व्यक्ती म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो. पुढल्या वर्षी याच तारखेला असाच कार्यक्रम करूया आणि त्याही वेळेला माझी मुलाखत घ्या तुम्ही. नमस्कार.
मी ॲडव्होकेट शैलजा मोळक. आज प्राध्यापक यास्मिन शेख यांच्या शंभराव्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम कार्यक्रमाला उपस्थित राहायची संधी मिळाली. गेले दोन चार दिवस सगळ्या वृत्तपत्रांमधून त्यांचे लेख वाचतोय आणि लहानपणापासून त्यांचं नाव ऐकलं होतं, प्रत्यक्ष भेटायची संधी मात्र आज मिळाली. आणि व्याकरण क्षेत्रात आणि मराठी वाचवा मराठी जगवा यासाठी त्यांनी जे काम केलेलं आहे ते अगदी अतुलनीय आहे. आणि आज त्यांना प्रत्यक्ष भेटून पण खूप आनंद झाला, त्यांचे आशीर्वाद घेता आले आणि एक लेखिका म्हणून त्याचा आनंद एक वेगळा आहे. आणि विशेष म्हणजे म्हणजे की आज शंभरीत पदार्पण करताना सुद्धा म्हणजे मगाशी त्यांनी <coughs> त्यांचं भाषण वाचलं, ते बिना चष्म्याने वाचलं, त्यांचे कान चांगले आहेत अजून, त्यांचे दात चांगले आहेत, म्हणजे आरोग्यदृष्ट्या सुद्धा ह्या आदर्श घेण्यासारखा आहे. म्हणजे मराठी क्षेत्रात तर त्यांचं खूप मोठं नाव आहे आणि त्यांचं उचित आज कार्यक्रम त्यांच्या मुलींनी इथं केला आणि त्याचा खूप आनंद आम्हाला सगळ्या लेखक साहित्यिकांना आज घेता आला, त्यासाठी धन्यवाद. त्यांना भरपूर मी शुभेच्छा देते.
आता आपल्यासोबत आहेत पुणे महानगरपालिकेचे माजी अतिरिक्त आयुक्त ज्ञानेश्वर मोळक सर. यांना आज आपण या कार्यक्रमाबद्दल विचारूयात.
नमस्कार. आज यास्मिना शेख या व्याकरणामध्ये तज्ज्ञ असलेल्या आणि नव्याण्णव वर्ष त्यांचे पूर्ण झालेलं आहे आणि आज शंभराव्या वर्षात पदार्पण करतात पदार्पण करतायत, त्यांना मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो. आणि मराठी भाषेसाठी त्यांनी जे अतुलनीय काम केलं त्यांचं मी अभिनंदन करतो, गौरव करतो. दुसरी गोष्ट आहे की शंभर वर्षाचं असताना प्रकृती व्यवस्थित ठेवून सगळ्यांना मार्गदर्शन करणं हे मोठं काम त्यांनी केलेलं आहे. आणि मराठीचा पाया म्हणजे मराठी महाराष्ट्रात जन्म घेतला हे ऋण अशा पद्धतीने साहित्याची सेवा करून त्यांनी पूर्ण केलेलं आहे. आणि आज त्यांच्या आठवणीमध्ये त्यांनी त्यांचे चौथीचे शिक्षक त्याचा एक गोष्ट सांगितली की त्यांच्या वाढदिवसादिवशी त्यांच्या शिक्षकांनी जो आशीर्वाद दिला होता की आजचा एकवीस जून हा लॉंगेस्ट दिवस आहे, तसंच तुला शंभर वर्षे आयुष्य लाभो आणि सुखी हो, आणि तो आज खरा होतोय, मला त्याचा आनंद आहे असं त्यांनी व्यक्त केलं. मला वाटतं हे खूप मोलाचं आणि महत्त्वाचं आपल्याला वाटतं. त्यांच्या योगदानाबद्दल मी सं संपूर्ण मराठी प्रेमीच्या वतीने धन्यवाद देतो.